जर का कोणी डिस्क्वालिफाय झाले त्याला मंत्री राहताच येत नाही. मग राष्ट्रपती राजवट आली तर 6 महिन्याच्या आत निवडणुका घ्याव्या लागतात, त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री राहणार नाहीत. आणि आता एक लक्षात घ्या की 91वी जी घटना दुरुस्ती आहे त्याच्याखाली या कायद्याखाली जर का कोणी डिस्क्वालिफाय झाले त्याला मंत्री राहताच येत नाही, त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री राहणार नाहीत. आणि आपण इंग्लंडमधनं वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतलं असल्यामुळे मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे गेले तर ते सरकार पडतं. आता हे सरकार पडल्यानंतर गव्हर्नर पुढे असा प्रश्न निर्माण होईल की दुसरा कोणी व्यक्ती अशी आहे का की ज्याला मेजॉरिटी आहे. हा गव्हर्नरचा प्रेरॉगेटिव्ह आहे, म्हणजे विशेष अधिकार आहे. मग ते बघतील की बुवा बहुमत आहे का कोणाला, आणि तसं का नाही मिळालं त्यांना, आत्ता मिळू शकेल, कारण हे 40 बाहेर गेले तर अजित पवारांचे 40 त्यांनी ऑलरेडी आत घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचं राजकीय काही धोरण असेल त्याच्यात मला जायचं नाही आहे. परंतु कोणालाच जर का बहुमत मिळालं नसेल तर ते राष्ट्रपती राजवटीची सजेशन देतील. मग राष्ट्रपती राजवट आली तर 6 महिन्याच्या आत निवडणुका घ्याव्या लागतात, तोपर्यंत सगळी सत्ता गव्हर्नरच्याच हातात येईल, म्हणजे पुन्हा पंतप्रधानांच्याच हातात येईल. त्यामुळे विन विन सिच्युएशनच आहे तिथे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.